नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण नवरात्र विशेष फराळी रेसिपी पाहत आहोत. त्यामध्ये आपण राजगिऱ्याच्या पिठाचा वापर न करता फक्त राजगिरा वापरून छान असा शिरा बनवलेला आहे. तेच तेच तिखट पदार्थ खाऊन अगदी तोंडाची चव बिघडते, म्हणून म्हटलं काहीतरी गोडाचा पदार्थ बनवावा. राजगिऱ्याच्या पिठापासून जर शिरा बनवला तर तो अगदी चिकट होतो, म्हणून आपण फक्त राजगिरा वापरून शिरा बनवलेला आहे. त्यासाठी आपण एक वाटी राजगिरा घेतला, तो मिक्सरमधून जाडसर असा वाटून घेतला. जास्त बारीक पीठ तयार करायचं नाही, थोडंसं जाडच ठेवायचं. बघू शकता अगदी रव्यासारखा जाड आहे. त्यानंतर आता आपण कढईमध्ये 3-4 चमचे साजूक तुपाचा वापर करणार आहोत. साजूक तूप थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये आपण जो राजगिरा दळून घेतलेला होता तो टाकून घेणार आहोत. तूप तापल्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम लो करायचा आणि लो फ्लेमवर आपल्याला हे राजगिरा फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला हा सतत असा ढवळत राहायचा, म्हणजे कढईला खाली चिटकत नाही. अगदी छान असा जसा रवा भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला राजगिरा भाजून घ्यायचा आहे. काहीच फरक नाही, जसा रव्याचा शिरा करतो तसाच राजगिराचा शिरा होतो. बघू शकता राजगिरा छान भाजला गेलेला आहे. थोडासा तांबूस रंग येऊस्तर भाजून घ्यायचा, म्हणजे खाताना दाताखाली कचकन येत नाही. त्यानंतर राजगिरा भाजून झाल्यानंतर जे ड्रायफ्रूट्स घरात अवेलेबल असतील ते आपण यामध्ये टाकून घ्यायचे आणि लगेचच असे छान मस्त फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण ज्या वाटीने राजगिरा मोजलेला त्याच वाटीने गूळसुद्धा टाकून घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरेचा वापरसुद्धा करू शकतात, पण गूळ खायला पौष्टिक असतो आणि पचायला पण हलका असतो, त्यामुळे गूळ वापरला तर अगदीच चांगले. त्यानंतर आपण गूळ थोडासा वितळला की त्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी दूध टाकून घ्यायचं आणि लगेचच एकजीव करायचं. हे सगळं करताना आपल्याला गॅसचा फ्लेम अगदी लोच ठेवायचा आहे. लो फ्लेमवर आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं. थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली की यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत, कारण राजगिरा शिजायला जरा वेळ लागतो, कच्चा असतो, थोडासा वेळ घेतो, त्यामुळे थोडं पाणीसुद्धा टाकून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला अर्धा ग्लास साधारणतः यामध्ये पाणी लागलेलं. पाणी टाकल्यानंतर एकजीव करायचं. इलायची पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर एकजीव केल्यानंतर मस्त उकळी आली की आपण यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून साधारणतः 10 मिनिटात हा शिरा तयार होतो. बघू शकता अगदी छान घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. मस्त असा राजगिराचा शिरा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. छान असं एकजीव करायचं, परत झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर परत वाफ काढून घ्यायची. अगदी छान असा मस्त घट्ट झाला की गॅसचा फ्लेम बंद करायचा. बघू शकता अगदी मस्त असा आपला राजगिराचा शिरा तयार आहे. थोडासा घट्टच ठेवायचा, जास्त पातळ ठेवायचा नाही, अगदी खायला छान लागतो. ज्या पद्धतीने रव्याचा शिरा बनवतो त्याच पद्धतीने हा शिरा बनवून घ्यायचा. उपवासासाठी तिखट पदार्थ खाऊन अगदी कंटाळा आलेला असतो, त्यावेळेस हा गोडाचा पदार्थ केला की अगदी छान तोंडाला चव येते. उपवास नसताना सुद्धा मुलंसुद्धा आवडीने खाई.